सामूहिक बलात्काराच्या दोन घटनांनी महाराष्ट्र पूर्णपणे हादरून गेलेला आहे. पुण्याच्या कोंढवा परिसरामध्ये तरुणीवर सामूहिक बलात्कार झाला आणि मित्रासह बोपदेव घाटामध्ये फिरायला गेलेल्या तरुणीवर तिघांनी बलात्कार केला अशी माहिती समोर आली. तर दुसरीकडे सीएसएमटी परिसरामध्ये सुद्धा एकोणतीस वर्षीय महिलेवर सामूहिक बलात्कार झालाय आणि बावीस सप्टेंबरच्या रात्री दोन व्यक्तींनी बलात्कार केल्याची तक्रार पोलिसात दाखल करण्यात आली. सीएसएमटी स्थानकाबाहेर दोघांनी आळीपाळीने बलात्कार केल्याचा आरोप सुद्धा करण्यात येतोय. या दोन घटना आपण पाहतोय. पुण्यामधून बोपदेव घाटामध्ये सामूहिक अत्याचार अत्याचार झाला आणि त्यावर सुप्रिया सुळेंनी सुद्धा प्रतिक्रिया दिल्याचं आपण पाहिलं. दुसरीकडे सीएसएमटी रेल्वे स्थानकाबाहेर एस टी स्टँडच्या मागे सुद्धा सामूहिक अत्याचार झाल्याची घटना घडली.
त्यांना तेच मारहाण करून त्यांना जे आहे ते डांबून ठेवलं होता आणि त्यानंतर इथे अतिप्रसंग झालेला.
डांबून ठेवलं तुम्ही सर, काही कुठली खोली वगैरे आहे तिथे ठेवून?
नाही नाही खोली नाही, तिथेच त्यांना त्यांचे शर्ट वगैरे हे करून, शर्ट बेल्ट हे करून बांधून ठेवलेला होता. पीडितसोबत एकच मुलगा होता, त्यांचे मित्र होता आणि ते दोघे तिकडे फिरायला गेले होते असं प्राथमिक माहिती आहे.
पीडित आणि आरोपी यांची काय पोलीस ओळख वगैरे?
पीडित जे आहे ते आता कॉन्शियस आहे, परंतु अजून ते ससूनला ॲडमिट आहे. त्यांचे स्टेटमेंट जे आहे ते आता घेण्यात आलेली आहे आणि आता स्टेटमेंटच्या आधारावर एफ आय आर दर्ज करण्याचा प्रोसेस चालू आहे.
आणि याच घडलेल्या प्रकारासंदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी pune पोलीस आयुक्तांना फोन केल्याचं कळतंय. सामूहिक अत्याचार प्रकरणाचा सखोल तपास करण्याचे आदेश फडणवीस यांनी दिलेत. pune पोलिसांसह क्राईम ब्रांच सुद्धा यंत्रणा कामाला लागल्याचं पाहायला मिळत आहे आणि आरोपींचा स्केच तयार करून युद्ध पातळीवर शोध सुरू असल्याची सध्याची माहिती. आणि त्यामुळे सामूहिक अत्याचार प्रकरणाचे सखोल तपास करण्याचे आदेश गृहमंत्र्यांनी दिल्याचं पाहायला मिळालं आणि या संदर्भात फडणवीसांनी pune आयुक्त पोलीस आयुक्तांना फोन सुद्धा केलेला आहे. सामूहिक अत्याचाराच्या दोन घटनांनी महाराष्ट्र पूर्णपणे हादरून गेल्याचं पाहायला मिळत आहे.